भक्ष्याच्या शोधार्थ आलेला नर जातीचा बिबट्या विहिरीचा अंदाज न आल्याने 40 फूट खोल विहिरीत कोसळला. केळंबे आंबेवाडी येथील ही घटना घडली असून आज रविवारी 17 डिसेंबर रोजी सकाळी 6:30 वाजण्याच्या दरम्यान ही घटना उघडकीस आली. केळंबे आंबेवाडी येथे भर वस्तीत नारायण विष्णू कनावजे यांचं घर असून घरापासून जवळच त्यांच्या पाठीमागच्या बाजूला विहीर आहे. या विहिरीत पाणी देखील कमी आहे. नारायण कनावजे हे रविवारी पहाटे 6:30 वाजता नेहमीप्रमाणे विहिरीवर गेले होते. यावेळी विहिरीवर टाकलेली जाळी खाली पडल्याचं दिसून आलं. त्यामुळे त्यांनी विहिरीच्या आतमध्ये वाकून पाहिलं. त्यानंतर कनावजे यांनी जाळी ओढण्यास सुरुवात केली असता आतील बिबट्यानं डरकाळी फोडली आणि विहिरीत टाकलेल्या पाण्याच्या मशीनच्या दोरीनं वर येण्याचा प्रयत्न केला. मात्र बिबट्याला पाहताच नारायण कनावजे यांची बोबडी वळली आणि ते घाबरून घरामध्ये पळाले. त्यानंतर याबाबतची माहिती पोलीस पाटील, सरपंच यांना देण्यात आली. त्यानंतर वनविभागाला माहिती देण्यात आली आणि त्यानंतर वनविभागाचे कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले. बिबट्या खोल विहिरीत पडलेला असल्याने त्याला बाहेर काढण्यासाठी विहिरीत पिंजरा सोडण्यात आला. त्यानंतर ग्रामस्थ आणि वनविभागाच्या कर्मचाऱ्यांच्या अथक प्रयत्नानंतर या बिबट्याला पिंजरा बंद करून त्याला विहिरीबाहेर काढण्यात आलं. यासाठी वनरक्षक सूरज तेली, विक्रम कुंभार, रणजित पाटील, आकाश कडोकर, अरुण माळी तसंच वनविभागाचे कर्मचारी मंगेश आंबेकर, सत्यवान गुरव, मयुरेश आंबेकर तसंच स्थानिक ग्रामस्थ संजय गोसावी, अमित लांजेकर, गणेश लांबोरे, विवेक कांबळे, बाळू झोरे, गणेश कोलापटे, माजी पोलीस पाटील विजय खानविलकर, सचिन विभुते आदींसह अन्य ग्रामस्थांनी यासाठी विशेष मेहनत घेतली. सकाळी 11:30च्या सुमारास या बिबट्याला बाहेर काढलं. सदर बिबट्या हा साधारण 1.5 वर्षाचा असून तो नर आहे. सदर वन्य प्राण्यास पशुसंवर्धन अधिकारी प्राजक्ता बर्गे Lanja यांच्याकडून वैद्यकीय तपासणी करून घेतली. तो सुरक्षित असल्याचं त्यांनी सांगितलं. ही संपूर्ण मोहीम वनविभागाचे विभागीय वनाधिकारी रत्नागिरी दीपक खाडे आणि सहाय्यक वनसंरक्षक चिपळूण वैभव बोराटे तसंच मानद वन्यजीव रक्षक रत्नागिरी निलेश बापट यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली. बिबट्यास नैसर्गिक अधिवासात सोडून दिलं आणि रेस्क्यू ऑपरेशन सुरक्षित पार पडलं. सदर कामगिरीसाठी प्रकाश सुतार, वनक्षेत्रपाल रत्नागिरी, दिलीप आरेकर, वनपाल Lanja आणि स्थानिक ग्रामस्थ उपस्थित होते. प्रहार डिजिटलसाठी संतोष कोत्रे, Lanja.